नवी मुंबई गुन्हे शाखेकडून आंतरराष्ट्रीय ड्रग्सचं मोठं रॅकेट उद्ध्वस्त, दोन पोलीस कर्मचारी व कस्टम अधिकाऱ्यासह दहा जणांना अटक. नवी मुंबईच्या एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिचकर यांच्या आत्महत्येनं नवी मुंबईत खळबळ उडवली होती. चिचकर यांनी शुक्रवारी स्वतःवर गोळी झाडून आपलं जीवन संपवलं. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकाऱ्यांवर त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या गंभीर आरोपाची दखल घेत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष तपास पथक एस आय टी स्थापन केले. अधिक चौकशी केली असता यामध्ये दोन पोलीस हवालदारांसह दहा जणांना अटक केली आहे. तर थायलंडसह परदेशातून या ड्रग्ज प्रकरणातील माल मागवत असून मुंबईसह नवी मुंबईमध्ये आणला जात होता. यानंतर सर्व ठिकाणी पाठवलं जात होतं. तसेच या कारवाईमध्ये दोन लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा हायड्रो गांजा जप्त करण्यात आला आहे. तर त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात खारघर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सचिन भालेराव यांचा सतत गुरुनाथ चिचकर यांच्याशी संपर्क असल्याचं समोर आले. तपासाचा अंदाज लागताच भालेराव आपल्या मूळ गावी पळून गेला. मात्र नवी मुंबई गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला गावातून पकडलाय. यामध्ये पोलीस हवालदार सचिन भालेराव सोबत पोलीस हवालदार सुजय फुल संजय फुलकर यांना देखील अटक करण्यात आली आहे. तर कस्टम अधीक्षक प्रशांत गौर यांना देखील अटक केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नार्कोटिक पदार्थ मुंबईकरिता तिथून थायलंडहून येत होते. आणि इंटरोगेशनमध्ये असं समजलं की काही येताना शेवटी तो त्यामध्ये एक कस्टमचे आहेत, दोन पोलीस कर्मचारी आहेत, दोन हवाला रॅकेटचे आहेत आणि इतर जे आहेत ते त्यामध्ये काही आणणारे, मागवणारे, विकणारे ते एकूण दहा आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. आणखीन जवळपास दहा ते बारा आहेत आणि काही सोळा सतरा लाख आम्ही कॅश पण रिकवर केलेला आहे. आणि
त्र्याहत्तर लाख टोटल, त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार.
एकूण त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार एवढा मुद्देमाल आम्ही विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला काम करीत आहेत.
त्र्याण्णव हजार.
इन्फॉर्मेशन प्रमाणे वर्कआउटसाठी आम्ही काही काही ठिकाणी प्लेस करून ठेवलेली आहे.
तर नवीन चिचकर याचे काय संबंध आहे का?
झालेलं आहे. तर हा अं, ही कनेक्टिव्हिटी आपण जरा सांगितली तर बरं राहील की कशा पद्धतीनं पोलिसांच्या अं, याच्यात सहभाग आहे.
नार्कोटिक सेल आहे, त्याला काही गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे आपण चौदा एप्रिल रोजी एक रेड केली नेरूळच्या हद्दीमध्ये. त्यामध्ये माहितीप्रमाणे तीन आरोपी त्या ठिकाणी पाहिजे होते आणि काही मुद्देमाल, गांजा आणि जे काही ड्रग्स त्या ठिकाणी अपेक्षित होतं.
चलो बोलो मराठी.
विचारा.
तो एक बोल ना.
आपण चौदा तारखेला नेरूळ सेक्टर पंधरामध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजाची किंवा अंमली पदार्थाची विक्री होतीये अशी माहिती जेव्हा ए एन सी युनिटला मिळाली तेव्हा आमचे पी आय संदीप निगळेंची टीम त्या ठिकाणी गेली. जेव्हा त्याच्या टेरेसवरती त्यांनी रेड केली तेव्हा तिथे टोटल तीन आरोपी त्यांना दिसले. त्यातले दोन आरोपी त्यांनी इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला. त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी आर खाली गुन्हा दाखल झाला, ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले ज्यांना पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एन डी पी एसचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एजंट आहे, त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केलं गेलं, कॅश देऊन त्याचं यू एस डी टीमध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक्स सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या केके सोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
तर या दहा जणांचा एकूण रोल काय होता आणि जो मेन मुख्य सूत्रधार आहे तो नेमका कोण?
मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे ते सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे, त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
पोलीस नाईक ऑलरेडी केकीच्या कॉन्टॅक्टमध्ये होते म्हणून त्यांना अटक करण्यात आली किंवा काही वेगळा काही अजून रोल होता का?
नाही, पोलीस नाईक हे जे आम्ही दोन पोलीस अंमलदार जे अरेस्ट केलेले आहे ते के के सोबत नमूदच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने संबंधित होते म्हणून त्यांना अटक केलेली आहे. केवळ के के सोबत ते संपर्कात होते म्हणून अटक नाही केलेली आहे. केकेचा जो काही रोल ह्या गुन्ह्यामध्ये आहे त्या अनुषंगाने ते दोघं जण कनेक्टेड आहेत.
सर, के के च्या बँक खात्यामध्ये अ, अनेका त्याने अनेकांना अ, खाती वापरलेली आहेत, हे पण समोर आलेलं आहे. किती पैसे मिळाले काही काय समोर आलेलं आहे?
तपास तपास.
सध्या काय आमचं मल्टिपल ट्रान्झॅक्शन्स आहेत, मल्टिपल ट्रान्झॅक्शनची माहिती मिळालेली आहे, पण ते ट्रान्झॅक्शन कुठल्या अकाउंटमधून गेले, ते अकाउंट कोणाच्या नावाने आहे, त्याचे होल्डर्स कोण आहे, ऑपरेटर्स कोण आहे, याचा तपास चालू आहे आमचा अजूनपर्यंत.
We एस I T स्थापन केलेली आहे आपण. प्रत्येक अँगल आम्ही इतर आरोपी आम्हाला महत्वाचे काही अटक करायचे आहेत, इंट्रोगेशन बाकी आहे, हा पेपरवर्क सर्व सायमल्टेनियस सुरू आहे आमचं, ते आपण करू.
याच्यामध्ये एक महत्व चालू तपास चालू आहे. त्यात महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा आहे आणखी की के के तो बनावट आधार कार्ड बनवायचा, म्हणजे त्याचं नाव आहे कमल चंदवानी, त्याने माल मागवला नवीन झा फॉर एक्झाम्पल, मग नवीन झाच्या नावाने एक आधार कार्ड बनवलं, त्याच्यामध्ये फोटो केकेचाच आहे. मग जेव्हा पार्सल आला त्याची डिलिव्हरी करायला आधार कार्ड दाखवायला लागेल, तर तसं बनावट केलेलं, फॉर्जरी केलेलं तो आधार कार्ड दाखवायचा, म्हणून त्यात फॉर्जरीचे सुद्धा सेक्शन्स आपण गुन्ह्यामध्ये ऍड केलेले आहेत,
यापूर्वी पण त्याच्यावर दाखल आहे फोर्जरी
सर, के के.
दाखल आहेत. येस, प्रश्न मुद्दा मगाशी सुटला होता.
चिटिंगचे गुन्हे
आरोपी नंबर आठ आणि नऊ हे दोघं जण अंगडिया व्यवसाय करणारे लोक आहेत. के के म्हणजे जो के के बंगेरांनी ऑर्डर केल्यानंतर जो के के क्लिअरन्सचं काम करायचा, त्या लोकांची जे काही कॅशमध्ये व्यवहार होते ते ह्या अंगडियाला आणून द्यायचे आणि अंगडिया त्या व्यवहारांना यू एस डी टी याच्यामध्ये वॉलेटमध्ये करन्सीमध्ये त्याला कन्व्हर्ट करायचे आणि तिथनं ते पेमेंट वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करायचे. तर यांनी बेसिकली एन डी पी एसचा मुद्देमाल हा भारतामध्ये मागवण्याकरता, डिस्ट्रीब्यूट करण्याकरता जे काही फॅसिलिटेशन अवेलेबल करून दिलेलं आहे ते म्हणजे याने क्रिएट केलेलं यू एस डी टीचं अकाउंट आणि कॅशला केलेलं त्याच्यामध्ये conversion. U S D T U S D T account याला आपण असं म्हणतो. कॅशचं त्याच्यामध्ये कन्व्हर्शन होतं, जसं क्रिप्टो करन्सी बिटकॉईनचं यूज केलं जातं तसं या पद्धतीने इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनसाठी हे अशा वॉलेटचा वापर करतात. मी तुम्हाला पहिलेच बोललो की ज्या वेळेस आम्हाला पुराव्यानिशी आम्ही ताब्यात घेऊ कोणाला पण, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला नक्की सांगू. आपण जे नाव घेताय असे आमच्याकडे मल्टिपल नाव आहेत दहा पंधरा लोकांची, ते सस्पेक्ट यादीमध्ये आहे, पण पकडल्यानंतर इंट्रोगेशन नंतर जेव्हा लिंक ॲक्च्युअली कनेक्ट होईल तेव्हाच माहिती देता येईल.
आतापर्यंत नवीन चिचकर नाव आलं त्यांना
नाही, आमच्या इंट्रोगेशनमध्ये आलेलं आहे, आमच्या तपासामध्ये आलेलं आहे, बंगेरामध्ये आले, नावं सगळ्याच लोकांची आलेली आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही याच्यापूर्वी पण माहिती पब्लिश केलेलीच आहे वृत्तपत्रामध्ये.
बंगेराच्या मध्ये आलेला आहे.
सर, हजार कोटीचं ड्रग्स, एवढं मोठं ड्रग्स नवी मुंबईत येते हे थोडं जास्त वाटत नाही?
हजार कोटीचं नाही समजलं,
एक हजार कोटीचं ट्रान्झॅक्शन आहे ड्रग्स मध्ये.
नाही परत सांगतो, परत परत सांगतो.
पर पर प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे, अजून इन्व्हेस्टिगेशन नाही झालेलं.
ती माहिती, तो ड्रग एअरपोर्टला आलाय, एअरपोर्टला आल्यानंतर कस्टमचा जो अधिकारी आहे त्याच्याकडे महाराष्ट्र अख्खा आहे, छत्तीसगड आहे, कर्नाटकाचा काही भाग आहे, आंध्राचा काही भाग आहे आणि गोवा आहे, हे एवढा तो एरिया रिजन हँडल करतो.
आंध्रा आहे,
त्याच्यामुळे तो माल नवी मुंबईत असं म्हणता येत नाही.
तो नवी मुंबईला आला असं म्हणणं उचित होणार नाही.
किती आतापर्यंत पार्सल कुठे कुठे?
ते दिसतंय म्हणजे आतापर्यंत सांगतो, पुढे आणखी जे निष्पन्न होईल ते होईल. त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये जे कळलंय, हा थायलंडमधनं माल ऑर्डर करतो, हा माल मागवतो, थायलंडचा जो कोणी पेडलर आहे तो त्याला माल सप्लाय करतो आणि तो कस्टमला आल्यानंतर त्याचं क्लिअरन्सचं काम के के करतो, ज्याच्याशी संबंधित आमचे अंमलदार होते, जे मी वारंवार सांगतो गुरुनाथ चिचकर नसून के के सोबत संबंधित ते अंमलदार होते, म्हणून त्यांना त्यात अटक केली. आणि क्लिअरन्समध्ये जे कस्टमचे अधिकारी इन्व्हॉल्व होते त्या प्रशांत गौर नावाच्या अधीक्षक सुपरिटेंडेंट रँकचा ऑफिसर आहे, त्याला सुद्धा आम्ही अरेस्ट केलेली आहे.
कडून मिळाली होती.
ते तपासामध्ये मिळाले
ही माहिती आपल्या तपासात आपल्याला मिळालेली आहे. ही कोणालाही माहिती माहिती नव्हती, आपण निष्पन्न केलेली माहिती आहे.
तर अशी पण अशी पण माहिती समोर येते की ज्या पोलिसांना आपण अरेस्ट केली आहे त्यांना मदत करणारे वरिष्ठ लेवलचे अधिकारी आहेत, तीन अधिकारी आहेत, त्यांचं त्यांचा सुद्धा तपास सुरू आहे.
या ह्या ह्या तपासामध्ये तरी अद्याप तसं काय दिसलं नाहीये, परंतु अजून तपास सुरू आहे.
दिसलेलं नाही.
दहा दिवस झालेले आहेत, ऑनगोईंग इन्व्हेस्टिगेशन आहे.
तपास चालू आहे.
सर, हिंदी में. कस्टडी घेतली का आरोपींची?
कस्टडी किती झाली?
अं, काय एक तारीख एक तारखेपर्यंत, एक तारीख आहे त्यांची, एक तारखेपर्यंत.
सर, हिंदी हिंदी सर.